करवीर तालुक्यातील दऱ्याचे वडगाव येथील हायस्कूलचे सहाय्यक शिक्षक यू के पाटील, त्याचबरोबर इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी जखमी अवस्थेतील बगळ्याला प्राथमिक उपचार करून वन विभागाच्या ताब्यात दिले आहे. त्यांच्या या कार्याबद्दल परिसरातून त्याचं कौतुक होताना दिसत आहे.
माझ्या सर्व पतंग पतंगप्रेमींना विनंती आहे की आपण मांजा दोऱ्याचा वापर करू नये. आपल्या न्यूजवरती वारंवार बातम्या, आपण पतंग महोत्सव सुरू झाल्यापासून आपण वारंवार बातम्या ऐकतोय की मांज्याचा वापर करू नये, मांज्यावरती बंदी आणावी, अशा वारंवार बातम्या देऊन देखील अजूनही मान मांज्या दोऱ्याचा सर्रास वापर होत आहे. आमच्या विद्यालयाच्या स- माध्यमिक विद्यालय दऱ्याचे वडगाव या विद्यालयाच्या समोरून एक ओढा वाहत आहे. या ओढ्यावरती मासे पकडण्यासाठी आलेला हा पक्षी मासे पक पकडून उड्डाण करत असताना त्याचा पाय हा मांजा दोऱ्याने कसा कट झालेला आहे पहा. आणि या पक्षाचे पक्षावरती उपचार करण्यासाठी आमच्या विद्यालयातील सहाय्यक शिक्षक श्री पाटील युके व इयत्ता दहावीचे विद्यार्थी हे कनेरी येथील प्राथमिक अ, पशु अ, वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे याला घेऊन जात आहेत. तर माझ्या सर्व पतंगप्रेमींना विनंती आहे व.